हॅलो, मी सुरेखा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे ना बऱ्याच दिवसाचा तुमच्याशी शेअर करायचा राहून गेला की ना आम्ही रूहीला सायकल घेतली आणि एक 7-8 दिवस झाले सायकल घेऊन, 8 दिवस नाही 5-6 दिवस झाले. तर इथं सायकलच्या दुकानात आलो, सायकल चॉईस केली आणि तिची किंमत वगैरे बघितली आणि ना रूहीला बऱ्याच दिवसाचं सायकल घ्यायचं चालू होतं. तिच्या बड्डेपासून आम्ही म्हटलं होतं की तिला बड्डेला घेऊ, पण त्यानंतर शिफ्टिंग वगैरे भरपूर सारं झालं, त्यामुळं काही घेणं झालंच नव्हतं. आज घेऊ उद्या घेऊ चाललं होतं, पण फायनली म्हटलं चला आज तिला सायकल घेऊन टाकू. तर इथं दुकानात आलो आणि ते सायकलचे चाक आहे ना थोडेसे ॲडजस्ट करून घेतले, खूप खालीवर होते त्यामुळं. आणि कसं मुलांना सायकल शिकण्यासाठी मग ते एका लेवलला असले की बरे असतं म्हटलं, त्यामुळं ते ॲडजस्ट केले. आणि त्यानंतर सायकल घेऊन इकडं घरी आलो. आले आले ना ती इथं चालून बघत होती, आम्ही सायकल घेऊन आलो होतो तेव्हा. तर कसं ती आता सायकल आहे ना पहिल्यांदाच घेतली त्यांनी, मग तिला शिकायला थोडासा वेळ तर जाणारच आणि त्यामुळे ना शिकायला तिला वेळ लागतो. आणि मातीत कसं ह्या सायकलचे चाक आहे ना गोल गोल फिरतात, त्यामुळं एवढं काही तिला जमत नव्हतं मातीत. त्यानंतर मग इकडं रस्त्यावरती आली आणि रस्त्यावरती आल्यावर तिला लगेच सायकल जमायला लागली. तर बघा फर्स्ट टाईम तिने सायकल चालवली आणि इतकी भारी चालवली, तर खरंच तिला बघून आहे ना छान वाटत होतं. त्यानंतर आहे ना ऊन पडलेलं होतं, तर म्हटलं संध्याकाळी चालव तू सायकल. तर इकडे संध्याकाळी ना आम्ही आधी सायकलची पूजा करून घेतली. तर इथं आहे ना कसं आपण कुठलीही नवीन वस्तू घेतली की तिची पूजा करून घेत असतो, भलेही ती छोटी असो मोठी असो. त्यामुळं रुहीच्या सायकलची पूजा करून घेतली, ती आपल्या घरची लक्ष्मीचे म्हटलं. आणि त्यानंतर मग ती सायकल चालवायला लागली. तर अहो आहे ना तिला मदत करत होते आणि मी इकडं वरती येऊन म्हटलं चला हे कपड्यांचं कपाट आवरून घेऊ. एवढे सगळे कपडे आहे ना खूप राडा झाला होता कपाटामध्ये. तर आहे ना रोजचे कपडे असे नुसते कोंबून द्यायचं काम चालू होतं. आणि कसं लग्नावरून आल्यानंतर मी काही आवरलेलंच नव्हतं, त्यामुळे इथं घेतलं आता कपाट आवरण्यासाठी. आता इथं आहे ना काही ताई कमेंट करतील की बापरे एवढा सगळा राडा कसं राहती तू, काय करत होती इतक्या दिवस. तर हो ताईंनो, ह्यावेळेस आहे ना खूप राडा झाला कपाटामध्ये, कारण मध्यंतरी आम्ही एक महिनाभर गावाकडं गेलो, तिकडून आल्यानंतर काही दिवस मग माझं दुसरं काही आवरायचं चालू होतं आणि आपलं घरातलं काम एडिटिंग वगैरे त्यात आहे ना काही गोष्टी मागं पडून जातात. आणि ह्या वेळेस आहे ना पहिल्यांदाच एवढा उशीर झाला कपाट आवरायला. त्यानंतर लग्न होतं आणि लग्न म्हटलं की आपल्याला ही साडी नको ती साडी नको आणि त्याच्यावरचे ब्लाऊज बसता की नाही हे सगळं बघता बघता आहे ना कपाटातले खूप कपडे अस्तव्यस्त होऊन जातात, त्यामुळं एवढं अस्तव्यस्त झालं. आणि रुईचं कसं जसा उन्हाळा लागलाय तसं आई हा ड्रेस नको तो नको असं करत करत आहे ना रोज 2-3 ड्रेस बाहेर काढून ठेवती आणि तिला घालायचा तर लगेच नसतो तो, मग दुसरा काढायचा परत तो दुसरा घालायचा, असं तिचं चालू आहे. पण असो आता लहान मुलं आहे त्यांना आपण काही म्हणू शकत नाही, त्यांनाही त्यांच्या म्हणजे मर्जीनुसार थोडंसं वागू दिलं पाहिजे.
तर इथे ना रूही पण मला मस्त कपड्यांच्या घड्या घालू लागत होती, पण ती काही व्हिडिओमध्ये आली नाही, तिचं फक्त डोकंच व्हिडिओमध्ये दिसतंय. तर बऱ्याचशा कपड्यांच्या आहे ना ती घड्या घालू लागत होती आणि ती म्हणे ठेवून दे. तर तिला सांगितलं एका ठिकाणी तू घड्या घालून ठेव आणि मग नंतर मी ठेवून देते. तर इथं खालचा कप्पा आवरून झाला आणि नंतर इकडे मी ना माझा साड्यांचा कप्पा आवरायला घेतला. जे काठपदर साड्या आहे ना त्यांच्या होत्या व्यवस्थित घड्या, मग त्या तिथली तिथंच आहे ना व्यवस्थित फक्त ठेवून दिल्या, कारण त्या खाली काढायच्या परत ठेवायच्या यांनी ना खूप मग वेळ गेला असता माझा. आणि बाहेर ऊन बघा किती कडक पडलंय आणि खिडकीतून आहे ना सगळं असं ऊन चमकतं, त्यामुळं मग पडदा पण थोडासा ओपन करून दिला होता, कारण कसं फॅन बंद होता, लाईट गेलेली होती आणि पडदा पण पूर्ण पॅक केला की मग खूप गरम होऊन जातं. तर इथं आहे ना सर्व साड्या मी आवरून घेते. आज आहे 8 वर्षाच्या सानवीचा बर्थडे. तर सानवी बाळा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझं इथून पुढचं आयुष्य आनंदाचं, भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि तू आहे ना खूप सारी प्रगती कर, खूप सारा अभ्यास कर आणि आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या फॅमिलीचं नाव मोठे कर, हीच आहे ना स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर त्या ताई आहे ना रोज माझे व्हिडिओ बघतात आणि कमेंट असतीच त्यांची. तर त्यांनी काल कमेंट केली की माझ्या मुलीचा बर्थडे आहे तर तुम्ही मला विश करा, तिला विश करावं. तर तिला आहे ना काल पण मी कमेंटच्या माध्यमातून विश केलं आणि आज पण विश केलं. तर सर्वांनी ना सानवीला म्हणजे विश करा. तर इथं आहे ना माझ्या सर्व साड्यांच्या घड्या घालून झाल्या आहे. आणि ही बघा पैठणी साडी, हिच्यावरच आहे ना ब्लाऊज जळालं आहे, त्यामुळे ही साडी ना फक्त मी एकदा दोनदा घातली आहे आणि गोळा खूप झाली होती, कारण आहे ना मी थोडीशी म्हणजे आपली शॅम्पूच्या पाण्यात टाकली होती, तिला आहे ना थोडासा फॉल खराब झालेला होता म्हणून तर इस्त्री करायची होती, त्यासाठी वर काढली होती. पण म्हटलं जेव्हा मी इस्त्री करेल तेव्हा, पण आता आहे ना तात्पुरती अशी ठेवून देते. तर इथं आहे ना माझं सर्व असं कपाट आहे ना हळूहळू करून आवरलं. 2-2.5 तास गेले मला पूर्ण कपाट आवरण्यासाठी. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आहे ना खूप छोटा आहे, पण आहे ना जास्त काही शूट घेतलंच नव्हतं, त्यामुळे या व्हिडिओची मी इथेच एंड करते. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आवरलेलं कपाट किती छान दिसतंय, यातून आहे ना बरेचसे कपडे मी जे न लागणारे होते ते बाहेर काढले, त्यामुळं अगदी सुटसुटीत असं झालंय. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओत.